जसं आपण म्हणू की एखादा किस्सा म्हणजे जो तुमच्या आठवणीत असेल दोघींच्याही नृत्याशी रिलेटेड, तो तुम्ही सांगितला तर खूप बरं वाटेल.
एक दाद सांगते की जी एकदमच अनएक्सपेक्टेड होती. मला स्वतःला लोकनृत्य करायला आवडायचं, जरी भरतनाट्यम शिकत असेल तरी, आणि लावणी पण करायला आवडायची. त्यात मी कार्यक्रम करत होते आणि मी लावणी केली होती त्याच्यामध्ये. आणि तेव्हा संपल्यानंतर एक प्रेक्षक बाई उठून म्हणली की मला मुलगा असता ना तर मी तुला त्याची बायको करून घेतलं असतं. मला सांगायचं श्रेयस, काय दिलं मी त्या बाईला? लावणी करणारी ही मुलगी पण माझ्या घरात यावी, हे मला इतकी मोठी दाद वाटते. आणि माझे वडील म्हणले ते नाही नाही, 18 वर्ष झालं की स्टेजवर नाचायचं नाही, मुलं आणि लोक काही नृत्य बघायला येत नाहीत. तेव्हा मला त्या वाक्याचा अर्थ कळला नव्हता की ते तुझं शरीर बघायला येतात, ते नृत्य बघायला येत नाहीत. आणि हे खूप कॉमन मेंटॅलिटी आहे. पण मला तेव्हा राग यायचा की आता तर मला यायला लागलंय, आता तर मी छान नृत्य दिसते करते, आणि मला वडील नाही म्हणतात. पण ही रिॲक्शन आल्यावर मलाच माझं एक पावती मिळाली की मी वल्गर नाचत नाहीये. परत मी सांगते की मी माझ्या मनासारखं नाचत होते, पण ते कुणाच्या तरी मनाला इतक्या छान पद्धतीने भिडलं होतं.